नमस्कार मित्रांनो, मी शरद तुमचं Sharad patil recipe आपल्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज मित्रांनो आपण 2 कप गव्हाच्या पिठापासून अगदी 1 किलोपर्यंत modak कसे बनवते याची रेसिपी पाहणार आहोत. आपण मित्रांनो गव्हाच्या पिठाचे modak तयार करण्यासाठी अगदी घरचेच साहित्य वापरलेले आहे. अगदी 4 ते 5 साहित्यामध्ये हे डिलिशियस modak तयार होतात. अगदी मित्रांनो तुम्ही हे modak एकदाच करून अगदी 1 महिन्यापर्यंत स्टोअर करू शकता. बिलकुल भी हे modak खराब होत नाहीत. तसे हे modak तयार करण्यासाठी आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचं दूध तसं मिल्क पावडर वापरलेले नाहीये. अगदी झटपट आणि अतिशय पौष्टिक हे modak तयार होतात. चला modak बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो गव्हाच्या पिठाचे modak बनवण्यासाठी आपल्याला लो फ्लेमवरती एक पॅन छानपैकी गरम होण्यासाठी ठेवायचा आहे. पॅनमध्ये आपल्याला सर्वप्रथम 1 कप इतकं साजूक तूप ॲड करून द्यायचं आहे. मी मित्रांनो इथं साजूक तूप घेतले, तुम्ही इथे डालडा देखील घेऊ शकता, काहीच हरकत नाहीये. तसे मित्रांनो हा साजूक तूप वजनाने 250 ग्राम इतकं साजूक तूप मी इथे घेतलेला आहे. तसे मी अगदी 2 चमच इतकं साजूक तूप पुढच्या प्रोसेससाठी साईडला ठेवून दिलेलं आहे. आता मित्रांनो साजूक तुपामध्ये आपला दुसरा साहित्य ॲड करायचं आहे. 2 कप इतकं चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ. modak बनवण्यासाठी मित्रांनो मी इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे modak अतिशय पौष्टिक तयार होणार आहेत. आता मित्रांनो मोदकाला एकदम मस्त असं दाणेदार टेक्स्चर देण्यासाठी यामध्ये 2 मोठे चमच इतकं मी यामध्ये बारीक रवा ॲड केलेला आहे. रवा जर तुमच्याकडे मोठा असेल तरी चालेल, काहीच हरकत नाही, ॲड करू शकता. आता मित्रांनो लो फ्लेमवरती आपल्या छानपैकी साजूक तुपामध्ये गव्हाचं पीठ आणि ॲड केलेला रवा आपल्या मस्त असं खमंग भाजून घ्यायचा आहे. आपण मित्रांनो एकदा या नवीन प्रकारचे गव्हाच्या पिठापासून तयार केले modak करून बघा, अगदी चवीला अप्रतिम तयार होतात. तसे 1 महिन्यापर्यंत तुम्ही स्टोअर करून देखील ठेवू शकता. आता मित्रांनो आपल्या छानपैकी लो फ्लेमवरती साजूक तुपामध्ये गव्हाचं पीठ मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. हलकं असं सोनेरी होईपर्यंत याला आपल्याला परतवायचं आहे. तसे मित्रांनो गॅसची फ्लेम मी इथे लो ठेवलेली आहे, हाय किंवा मीडियम फ्लेम ठेवायची नाही, अदरवाईज गव्हाचं पीठ आपल्या पॅनला लागून करपू शकतं. सो हे बघा मित्रांनो परफेक्टली 10 मिनिटांकरिता मी साजूक तुपामध्ये गव्हाचं पीठ आणि रवा छानपैकी भाजून घेतलेला आहे. हे बघा मिश्रणाचा कलर तुम्ही पाहू शकता, 10 मिनिटांनंतर मस्त असं सोनेरी तयार झालेला आहे. तसेच हे बघा मिश्रण अगदी मस्त असं सुट्टा सुट्टा तयार झालेला आहे. अगदी खूपच मस्त असं मिश्रणामध्ये सुगंध देखील सुटलेला आहे. आता मित्रांनो परफेक्ट मी पॅनच्या सेंटरला थोडीशी या पद्धतीने जागा करून घेत आहे. आता मित्रांनो पॅनच्या सेंटरला आपल्या 2 चमच इतकं साजूक तूप आपण साईडला ठेवलेलं होतं ते या पद्धतीने आपल्याला ॲड करून द्यायचं आहे. आता मित्रांनो आपल्या साजूक तुपामध्ये ड्रायफ्रुट्स परतवायचे आहेत. मी इथे 2 चमच इतके बारीक चॉप केले काजू आणि 2 चमच इतके बारीक चॉप केले बदाम, तसेच 2 चमच इतके मी इथे छानपैकी खसखस घेतलेली आहे. ड्रायफ्रुट्समध्ये खसखस आवर्जून घालायची आहे, मस्तपैकी मोदकाला टेक्स्चर येतं. तसेच मी लगेच मित्रांनो ड्रायफ्रुट्स बरोबर मी इथे अर्धा कप इतकं देसी कोकोनट म्हणजेच किसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. साधारणतः 100 ग्राम इतकं मी यामध्ये ॲड केलेलं आहे. खोबरं या पद्धतीने छानपैकी साजूक तुपामध्ये सर्वप्रथम 20 ते 30 सेकंदाकरता भाजून घ्यायचं, नंतर छानपैकी या पद्धतीने मिश्रणाबरोबर मिक्स आउट करून द्यायचं आहे. खोबरं ॲड केल्याने मित्रांनो मोदकाला चव देखील एकदम अप्रतिम लागते. तसेच मित्रांनो मोदकाचा जो टेक्स्चर आहे अगदी परफेक्ट मस्त असं दाणेदार येतो आणि तो घशाला खातावेळी बिलकुल बी चिपकत नाही. याच मिश्रणाचा उपयोग करून तुम्ही मोदकाऐवजी लाडू देखील बनवू शकता.
अगदी गव्हाचे अप्रतिम असे लाडू तयार होतात. आमच्या घरी आवर्जून खाल्ले जातात. आम्ही महिन्यातून एकदा हे लाडू आवर्जून बनवतो. नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला देखील प्रचंड आवडतील. सो हे बघा मित्रांनो, व्यवस्थितपणे सर्व ड्रायफ्रुट्स मी आपल्या मिश्रणामध्ये इथे मिक्स आउट करून दिलेले आहे. आता मित्रांनो आपल्या मोदकाच्या मिश्रणामध्ये इथे चौथा साहित्य ॲड करायचं आहे. अगदी मित्रांनो मी इथे 1 कप इतकं मस्त बारीक केलं गूळ ॲड करत आहे. मित्रांनो मी इथे modak पौष्टिक तयार करण्यासाठी गुळाचा वापर केलेला आहे, बट तुम्ही गुळाऐवजी साखर वापरली तरीही चालेल. जेवढे गूळ आहे तेवढाच आपल्या यामध्ये साखर ॲड करायची आहे. साधारणतः मी इथे 200 ग्राम इतकं गूळ ॲड केलेला आहे. तसे मित्रांनो मी यामध्ये छान प्रकारे 1 चमच इतकं विलायची पावडर ॲड केलेला आहे, म्हणजे मोदकाचा फ्लेवर आणखीनच छान येईल. आता हे छानपैकी आपल्या मिक्स आउट करून देऊन छानपैकी गूळ आपलं पूर्णपणे वितळत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्या छानपैकी आता परतवायचं आहे. तसे मित्रांनो गॅस फ्लेम मी स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत लोच ठेवलेली आहे. जर तुम्हाला हवं असेल तुम्ही गॅस फ्लेम मीडियम करून कंटिन्युअसली हे मिश्रण चालवू शकता, बट हाय फ्लेम ठेवायची नाही, अदरवाईज हे मिश्रण लगेचच पॅनला लागून जळलं जातं. ही गोष्ट आपल्या इथे लक्षात ठेवायची आहे. आता हे मिश्रण आपल्या कंटिन्युअसली चालवत छानपैकी गूळ आपल्याला पूर्णपणे आपल्या मिश्रणामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, परफेक्टली आपण 4 मिनिटांनंतर पाहू शकता गूळ बघा आपल्या मिश्रणामध्ये आता बिलकुल बी दिसत नाहीये. जस्ट गव्हाच्या पिठाने संपूर्ण गूळ सोक करून घेतलेला आहे. तसे हे बघा मिश्रण किती मस्त असं दाणेदार तयार झालेलं आहे. तसे हे बघा बिलकुल बी ओलसट आपलं मिश्रण इथे दिसत नाहीये. तसे मित्रांनो हे बघा संपूर्ण मिश्रण छानपैकी बाइंडिंग देखील होत आहे. या पद्धतीने परफेक्ट आपलं मिश्रण तयार झालं पाहिजे. अगदी मस्त असं क्रम्बली टेक्स्चर आपल्या मिश्रणाला आलेलं आहे. आता मित्रांनो आपलं हे मिश्रण modak तयार करण्यासाठी परफेक्टली रेडी झालेलं आहे. आता मी आपली गॅस फ्लेम बंद करून देत आहे. आता मित्रांनो हे मिश्रण आपल्या स्पॅच्युलाच्या सहाय्याने या पद्धतीने छानपैकी स्टर करत थोडंसं असं थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या modak तयार करता येतील. सो हे बघा मित्रांनो, 5 मिनिटांकरता स्पॅच्युलाच्या सहाय्याने मिश्रण मी छानपैकी चालवत इथे छानपैकी हात लावण्या इथपर्यंत थंड करून घेतलेला आहे. तसे मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मोदकाचं मिश्रण बघा अगदी मस्त असं सुटसुटीत तयार झालेलं आहे. तसे मित्रांनो हे मिश्रण मी पूर्णपणे थंड केलेलं नाहीये, मी फक्त हात लावण्या इथपर्यंतच हे मिश्रण थंड केलेलं आहे. जर मित्रांनो तुम्ही पूर्णपणे मिश्रण थंड केलं तर modak बनणार नाही, तेव्हा मित्रांनो तुम्हाला हे मिश्रण पुन्हा गरम करावं लागेल. आता मित्रांनो एक मोदकाचा साचा घेतलेला आहे. तसे काजू बदाम पिस्ता मी छानपैकी गार्निशिंगसाठी मोदकाला लावणार आहे. या पद्धतीने मोदकाचा साचा घेतलेल्या मोदकाच्या साच्यामध्ये या पद्धतीने पिस्त्याची काप, त्याचप्रमाणे मी बदामची काप या पद्धतीने अरेंज करून देत आहे. या पद्धतीने मित्रांनो कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही मोदकाला गार्निशिंगसाठी ठेवू शकता. आणि नंतर या पद्धतीने थोडंसं मिश्रण आपल्याला छानपैकी मोदकाच्या साच्यामध्ये भरायचं आहे आणि ड्रायफ्रूट्स ठेवला आणि तिथं सर्वप्रथम आपल्याला या पद्धतीने प्रेस करायचं आहे, म्हणजे ड्रायफ्रूट्स आपले बिलकुल बी जागेवरून हिलणार नाहीत. नंतर या पद्धतीने आपल्याला छान प्रकारे साच्यामध्ये मोदकाचं सारण या पद्धतीने भरून आपल्याला छानपैकी दाबून दाबून आपल्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे मोदकाला कळ्या एकदम सुरेख पडतात. हे बघा या पद्धतीने जर सारण भरायचं ना मग छान प्रकारे अंगठ्याने किंवा बोटाने आपल्याला प्रेस करायचं आहे. जितकं प्रेस करा तितकंच मोदकाला छानपैकी कळ्या पडतील. सो हे बघा साच्यामध्ये मिश्रण फिल करून झालेलं आहे. आता साचा ओपन करून दाखवतोय.
वाव, मस्तच आहे बघा मोदकाला किती सुंदर प्रकारे लुक आलेला आहे. वा, मस्तच मोदका लुक बघा आणि कळ्या पाहू शकता, अगदी सुरेख अशा पडलेल्या आहेत. आता तर गणपती बाप्पा खुश होणारच आहेत, तसे घरातली जी बच्चा पार्टी आहे ना ती देखील खुश होणार आहे. तर नक्की तुम्ही हे modak एकदा करून बघा, अगदी साधे आणि सोपे आहेत, कोणीही सहज करू शकतो. आता एक एक modak याचप्रमाणे तयार करायचा आहे ना, प्लेटवरती आपल्याला अरेंज करून देत जायचं आहे. सो मित्रांनो, मी आता सेम वेमध्ये तुम्हाला आणखीन एक modak तयार करून दाखवत आहे. सर्वप्रथम आपल्या साचा घ्यायचा, साच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स ठेवायचा आहे. ड्रायफ्रुट्सवरती आपल्याला सर्वप्रथम थोडंसं मिश्रण ठेवून या पद्धतीने प्रेस करायचं आहे. नंतर आपल्या मोदकाच्या साच्यामध्ये छानपैकी मिश्रण भरून छानपैकी या पद्धतीने प्रेस प्रेस करत आपल्याला मस्त संपूर्ण साचा आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला साचा ओपन करायचा आहे. साच्यामध्ये मिश्रण भरताना एकदम दाबत दाबून भरायचं आहे, म्हणजे मोदकाला हे बघा एकदम सुंदर प्रकारे कळ्या पडतात. सो मित्रांनो, पाहिलं ना, अगदी सर्वच modak एकदम अप्रतिम तयार होत आहेत. कुठेही modak तुटत नाही किंवा बनत नाही अशी बात नाही आहे. सर्वच modak अगदी परफेक्ट तयार होणार आहेत. याच पद्धतीने सर्व modak तयार करून घ्यायचे. modak आपल्याला एक एक करत प्लेटवरती अरेंज करायचे आहेत. तसे मित्रांनो, मी modak तयार करते वेळी साच्याला बिलकुल बी तेलाने किंवा घीने इथे ग्रीस आउट करत नाहीये, कारण की मोदकाचं मिश्रण आपल्या साच्याला बिलकुल बी चिपकत नाही. अगदी परफेक्ट तुमचे देखील modak तयार होतील. बिलकुल बी साच्याला ऑइलने किंवा घीने ग्रीस आउट करायची गरज नाहीये. जसं आपल्या या पद्धतीने ड्रायफ्रूट्स ठेवायचे ना, modak छानपैकी दाबत दाबत आपल्याला छानपैकी फिलिंग भरून तयार करून घ्यायचे आहेत. आता मित्रांनो, याच पद्धतीने सर्व modak तयार करून मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे. सो मित्रांनो, हे बघा, सर्व modak मी इथे तयार करून घेतलेले आहे. अगदी एक पाव म्हणजेच 2 कप गव्हाच्या पिठापासून मी इथे 1 किलोपर्यंत modak तयार करून घेतलेले आहेत. चवीला एकदम अप्रतिम हे modak तयार होतात. गणपती बाप्पाला नक्कीच हे modak आवडणार आहेत. जर मित्रांनो व्हिडिओ आवडतो व्हिडिओला एक लाईक करा, तसे आपल्या चॅनल नवीन असेल प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तसे बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका. नक्की मित्रांनो तुम्ही हे modak तयार करून बघा. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार.